नवीन पिढी घडवण्याचं काम करणाऱ्या शिक्षकांचा कारभार चालणाऱ्या शिक्षण विभागालाच गळती लागली आहे. संपूर्ण कार्यालय प्लॅस्टिक कागद पसरवून कागदपत्रे झाकून ठेवण्याची वेळ वैभववाडी तालुक्यातील शिक्षण विभागावरती आली आहे. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच शिक्षण विभागाच्या या अवस्थेनं विरोधकांच्या हातात आयतंच कोलीत मिळणार आहे. वैभववाडी तालुक्यात शिक्षण विभागाचं कार्यालय आहे. यामध्ये सर्व शिक्षा अभियान व शालेय शिक्षण विभागाचं कामकाज चालतं. या दोन्ही विभागांतर्गत 10 ते 15 अधिकारी व कर्मचारी इथं कार्यरत आहेत. तालुक्याच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांचं दालनही याच इमारतीत आहे. संपूर्ण तालुक्याच्या शिक्षण विभागाचं हे एकच कार्यालय असल्यानं महत्वाची कागदपत्र, पुस्तके इथेच आहेत. या इमारतीचं सन 2004 साली बांधकाम झालं होतं. आता संपूर्ण इमारतीला गळती लागली आहे. त्यामुळे सर्वत्र प्लास्टिक कागद पसरवून कागदपत्रे, पुस्तके ठेवली आहेत. गळतीमुळे संपूर्ण इमारत मोडकळीस झाली आहे. इमारतीतील खिडक्या पावसाच्या पाण्यामुळे कुजल्या आहेत. गळतीमुळे विद्युत उपकरणांमध्ये पाणी गेल्यानं शॉक लागत आहे. त्यामुळे ही सर्व उपकरणं बंद ठेवावी लागली आहेत. विशेष म्हणजे गटशिक्षणाधिकारी यांचं दालन यातून सुटलं नाही. त्यांच्या दालनातही छतावर प्लास्टिक कागद अंथरावं लागत आहे. इथे काम करणारे अधिकारी कर्मचारी जीव मुठीत घेऊन काम करीत आहेत. या इमारतीपासून 50 मीटर अंतरावरती पंचायत समितीची सुसज्ज इमारत उभी आहे. ती वापराविना पडू नये. या इमारतीत हा विभाग स्थलांतरित केल्यास भविष्यात उद्भवणाऱ्या धोक्यातून बचावता तरी येईल. कोणतीही मोठी दुर्घटना होण्यापूर्वी प्रशासनानं जागं होणं गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.